रावसाहेब व्हरांड्यात अस्वस्थपणे फिरत होते. त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या बोलण्याने त्यांच्या रक्ताची उकळी अजूनच वाढली होती. सुमारे वर्षभरापूर्वी महेशचा विवाह त्याची आई यशोदा यांच्या मैत्रिणीची मुलगी पल्लवी हिच्यासोबत निश्चित झाला होता. पल्लवीचे कुटुंब खूप संपन्न होते. पल्लवीचे वडील मसाल्यांचे व्यापारी होते. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती रावसाहेबांच्या कुटुंबापेक्षा मजबूत होती. पल्लवी ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. म्हणूनच रावसाहेबांनाही खूप आनंद झाला की भविष्यात पल्लवीची सर्व संपत्ती त्यांच्याकडेच येणार आहे. पल्लवी आणि महेश यांची एंगेजमेंट झाली आणि लग्नाची तारीख दोन महिन्यांनी निश्चित झाली. लग्नाची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू होती. पल्लवी आणि महेशही त्यांच्या भावी आयुष्याबद्दल खूप आनंदी आणि उत्सुक होते. पण कदाचित त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. एके दिवशी यशोदाबाईंचे हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन झाले. दोन्ही कुटुंबात शोककळा पसरली होती. अशा परिस्थितीत लग्न कसे होणार? त्यामुळे लग्नाची तारीख पुढे ढकलण्यात आली. या दरम्यानच देशात आर्थिक मंदी आली आणि पल्लवीच्या वडिलांचे व्यवसायात मोठे नुकसान झाले. त्यामुळे त्यांची सर्व मालमत्ता त्यांच्या हातातून गेली. त्यांना कर्ज फेडण्यासाठी त्यांचे दुकानही विकावे लागले. त्यांचे घरही हप्त्यावर होते, जे बँकेने ताब्यात घेतले होते. आता त्यांना एका छोट्याशा भाड्याच्या घरात राहावे लागत होते. अशा स्थितीत रावसाहेबांनी पल्लवी आणि महेशचे नाते तोडण्याचा निर्धार केला होता. पण महेशने त्यांना स्पष्ट सांगितले की तो लग्न करेल तर फक्त पल्लवीशीच. कारण शेवटी आश्वासनांनाही काही किंमत असते ना. आणि त्याच्या आईची शेवटची इच्छा पण हीच होती की पल्लवी आणि महेशचे लवकरात लवकर लग्न करावे. वडिलांच्या विचाराचे महेशला आश्चर्य वाटले की केवळ पैशाच्या लालसेपोटी ते पल्लवीच्या कुटुंबाशी संबंध प्रस्थापित करत होते. महेश हा त्याच्या तत्वांचा खूप पक्का माणूस होता. त्यामुळे त्याने पल्लवीशीच लग्न करायचे ठरवले होते आणि आपल्या मुलाकडून हे ऐकून रावसाहेब अस्वस्थ झाले होते. पल्लवीसोबतचे नाते तुटल्यानंतर आपण दुसऱ्या श्रीमंत घरातील मुलीला आपली सून बनवू, जेणेकरून हुंड्यात भरपूर मालमत्ता मिळेल, असा विचार रावसाहेबांनी केला होता. पण महेश त्यांच्या सर्व इच्छा उद्ध्वस्त करण्यावर बेतला होता. रावसाहेबांनी तर हे नातं तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण महेश आपल्या आग्रहावर ठाम राहिला आणि शेवटी एका साध्या सोहळ्यात पल्लवीला आपली वधू बनवून घरी घेऊन आला. रावसाहेब आपल्या एकुलता एक मुलाच्या इच्छेसमोर काहीच बोलू शकले नाहीत. त्यांचे मन दुःखी झाले होते, पण मनात त्यांनी ठरवले होते की काहीही करून पल्लवीला महेशच्या आयुष्यातून काढून टाकायचे आणि महेशचे दुसरे लग्न करायचे. त्यासाठी त्यांना कोणत्याही थराला जावे लागले तरी चालेल.
पल्लवीला तिच्या सासऱ्याच्या दुष्ट हेतूची कल्पना नव्हती. भविष्यात तिचं काय होणार आहे हेही तिला माहीत नव्हतं. ती मनापासून सासऱ्याची सेवा करण्यात मग्न होती. सासूच्या निधनानंतर सासऱ्याची अधिक काळजी घ्यावी असे तिला वाटले. त्यामुळे पल्लवीने घरासाठी जास्त वेळ द्यावा म्हणून नोकरी करण्याचा निर्णय घेतला नाही. पल्लवी आणि महेश एकमेकांसोबत खूप खुश होते. पण रावसाहेबांना आपल्या मुलाच्या आयुष्यातून पल्लवी नावाचा काटा कायमचा काढायचा होता. रावसाहेबांना काहीच सुचले नाही तेव्हा ते मन शांतीसाठी एका बाबाजींकडे जाऊ लागले. तिथे गेल्यावर रावसाहेबांना कळले की बाबा आपल्या तांत्रिक कार्यातून अनेक लोकांच्या समस्या सोडवतात. मग काय होते, जेव्हा रावसाहेबांनी त्यांची समस्या बाबांना सांगितली तेव्हा बाबाजींनी रावसाहेबांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या पूजेसाठी पैसे उकळण्यास सुरुवात केली. हळूहळू महेश आणि पल्लवीच्या लग्नाला एक वर्ष उलटून गेला, पण आजपर्यंत पल्लवी त्या घरात सुखी होती. रावसाहेबांनी चेहऱ्यावर चांगले सासरे असल्याचा मुखवटा घातला होता, जेणेकरून नंतर कोणी रावसाहेबांकडे बोट दाखवू नये. त्यांनी आपल्या सुनेला खूप चांगले वागवले आणि त्यांनी आपल्या मुलालाही आश्वासन दिले होते की आता पल्लवी विरुद्ध त्यांची कोणतीही तक्रार नाही. पण अंतर्गतरित्या ते अनेक कारस्थान रचत होते. जेव्हा जेव्हा ते पल्लवीचा चेहरा बघायचे तेव्हा त्यांचे डोळे रागाने लाल व्हायचे आणि ते विचार करायचे की या कुलक्षणीला मी लवकरात लवकर घरातून हाकलून द्यावे. तसेही पल्लवीने लवकरच संपूर्ण घराची जबाबदारी घेतली. तिने सासऱ्याचीही खूप सेवा केली. ती त्यांच्या आवडीचे पदार्थ तयार करून त्यांना खायला घालायची. त्यांच्यासोबत बसून ती वर्तमानपत्रे वाचायची. त्यांची प्रकृती लक्षात घेऊन ती त्यांना योगा आणि चालण्याचा सल्लाही द्यायची. एवढी काळजी घेणारी सून मिळाल्यावरही पैशाच्या लोभापोटी रावसाहेबांना त्यांच्या सुनेचे गुण दिसले नाहीत. मित्रांनो, असे काही लोक असतात जे एखाद्या व्यक्तीचे गुण बघत नाही, कारण त्यांच्यासाठी संपत्ती सर्वात महत्त्वाची असते. एके दिवशी रावसाहेब खूप बेचैन होते, म्हणून ते बाबांसमोर एकटेच रडायला लागले आणि म्हणाले, मला असा काही उपाय सांगा ज्यामुळे आमची माझ्या सुनेपासून सुटका होईल. तुम्ही इतके दिवस पूजाविधी करत आहात, पण त्याचा काही फायदा होत नाहीये. बाबांनी एक पुडी रावसाहेबांना दिली आणि म्हणाले की हे तुमच्या सुनेच्या दुधात मिसळा आणि मग बघा, ती कायमची गाढ झोपेत जाईल आणि तुमच्या मार्गातूनही कायमची निघून जाईल. यावर रावसाहेब खूप खुश झाले आणि आनंदाने घरी पोहोचले. पण त्यांना त्यांचे काम पूर्ण करण्याची संधी मिळत नव्हती. एके दिवशी महेश ऑफिसमधून घरी आल्यावर त्याने सांगितले की त्याला ऑफिसच्या कामासाठी एक आठवड्यासाठी दुसऱ्या शहरात जायचे आहे.
हे ऐकून रावसाहेबांचे डोळे आनंदाने चमकू लागले आणि ते विचार करू लागले की हीच वेळ आहे जेव्हा मी माझ्या सुनेला मार्गातून काढून टाकेल. पल्लवीला मदत करायला महेशही घरात नसणार. यापेक्षा चांगली संधी कोणती असू शकते, असा विचार करून ते मनात खूप आनंदी झाले. महेश दुसऱ्याच दिवशी त्याच्या महत्त्वाच्या गोष्टी घेऊन घरातून निघून गेला. त्या दिवशी पल्लवी आणि तिचे सासरे घरी एकटेच होते. पल्लवी नेहमीप्रमाणे घरातील कामात व्यस्त होती. रात्री तिने पटकन जेवण तयार करून सासऱ्याला दिले आणि रात्री जेवण करून ती काही वेळ गच्चीवर फिरायला गेली. या दरम्यान रावसाहेबांनी ती पावडर आपल्या सुनेच्या दुधात मिसळली आणि आनंदाने आपल्या खोलीत येऊन झोपले. आज ते खूप आनंदी होते, त्यामुळे ते आडवे पडताच त्यांना झोप लागली. मध्यरात्री काही विचित्र आवाज ऐकून ते झोपेतून जागे झाले. तेव्हा त्यांना आठवलं की आज मी माझ्या सुनेच्या दुधात काहीतरी मिसळले होते. दुधाचा परिणाम झाला की नाही हे पाहण्यासाठी ते आनंदाने आपल्या सुनेच्या खोलीकडे जाऊ लागले. जेव्हा मध्यरात्री शांतपणे चालत ते आपल्या सुनेच्या खोलीबाहेर पोहोचले तेव्हा त्या खोलीतले दृश्य पाहून त्यांचे डोळेच विस्फारले. त्यांचा मुलगा घरी नव्हता आणि आपल्या सुनेची अशी अवस्था पाहून त्यांच्या हृदयाचा थरकाप उडाला. त्यांचे कपाळ घामाने भिजले होते आणि ते आता खाली पडणार असे वाटत होते. त्यांनी आधारासाठी भिंत धरली, जणू त्यांचे पाय गोठले होते. तोंडातून आवाजही निघत नव्हता. आतील दृश्य इतके भयानक होते की त्यांनी जबरदस्तीने डोळे बंद केले. संपूर्ण घरात जळण्याचा वास येत होता आणि पल्लवीच्या खोलीत धूर पसरलेला होता. पल्लवीने पांढरी साडी नेसलेली होती. तिचे लांब सडक काळे विस्कटलेले केस वाऱ्यावर लहरत होते. डोळे लाल अंगारासारखे चमकत होते. रावसाहेब अस्वस्थ अवस्थेत तेथून पळू लागले आणि त्यांनी त्यांची खोली आतून बंद केली. ते हात जोडून काही मंत्र म्हणू लागले. पुढच्या क्षणी त्यांना बाबाजींची आठवण झाली, म्हणून ते त्यांचा मोबाईल इकडे तिकडे शोधू लागले. मोबाईल बेडवरच पडला होता. थरथरत्या हातांनी त्यांनी मोबाईल उचलला आणि तेवढ्यात अचानक खोलीचा दरवाजा एका धक्क्याने उघडला. भीतीने ते थरथरू लागले. पल्लवी चेटकिणीसारखी हसत पुढे येऊ लागली. तिच्या गोऱ्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते जणू काही तिच्या अंगात रक्ताचा थेंबही नव्हता. रावसाहेब थरथरत्या आवाजात म्हणाले, मला काही करू नकोस, मला जाऊ दे. यावर पल्लवी हसत म्हणाली, किती वाईट गोष्ट आहे. एवढा मोठा गुन्हा करूनही तुम्ही विचार करत आहात की मी तुम्हाला माफ करेल, तर असे कधीच होणार नाही.
रावसाहेबांचे संपूर्ण शरीर कोरड्या पानासारखे थरथर कापत होते. ते स्तब्ध झाले आणि म्हणाले, माझ्याकडून चूक झाली. मी कबूल करतो की मी तुझ्यापासून मुक्त होण्यासाठी तुझ्या दुधात विष मिसळले होते. मला माझी चूक मान्य आहे. तू इथून निघून जा, मला सोडून दे, नाहीतर मी बाबाजींना सांगून तुला नियंत्रणात आणीन. ते खूप कर्तबगार माणूस आहेत. त्यांनी तुझ्यासारख्या अनेकांना नियंत्रित केले आहे. तेवढ्यात महेश पोलिसांसोबत खोलीत शिरला. रावसाहेबांनी महेशला बघताच धावत जाऊन आपल्या मुलाला मिठी मारली. पल्लवी अजूनही तिथेच उभी होती. महेशने वडिलांना धक्काबुक्की करत म्हटले की जा आता, माझ्याकडे का येत आहात? तुमच्या सुनेसोबत असे घृणास्पद कृत्य करताना तुम्हाला लाज वाटली नाही का? रावसाहेब अवाक होऊन आपल्या मुलाकडे पाहू लागले. महेश तिरस्काराच्या स्वरात म्हणाला, आज स्वतःला तुमचा मुलगा म्हणून घ्यायला मला लाज वाटते. आज मी एका गुन्हेगाराचा मुलगा झालो आहे. एके दिवशी मी योगायोगाने तुम्हाला बाबाजींशी फोनवर बोलताना ऐकले आणि मला तुमच्या षडयंत्राबद्दल सर्व काही कळले. म्हणूनच मी पल्लवी आणि माझ्या इन्स्पेक्टर मित्रासोबत मिळून तुम्हाला रंगेहात पकडता यावे म्हणून हा सारा प्लॅन बनवला. रावसाहेब त्यांच्या मुलाचे बोलणे अवाक होऊन ऐकत होते. महेश पुढे म्हणाला, पल्लवीने ते विषारी दूध प्यायलेच नाही. ती फक्त तुम्हाला घाबरवण्याचे काम करत होती. सत्य ऐकून रावसाहेबांनी मान खाली घातली. पोलिसांनी त्यांना अटक केली. महेशने तिरस्काराने वडिलांपासून नजर फिरवली. रावसाहेबांनी लालसेपोटी खूप मोठा गुन्हा केला होता, पण महेशने एका अपराध्याला तुरुंगात टाकून हे दाखवून दिले की न्याय आणि अन्यायाची व्याख्या रक्ताच्या नात्याच्या पलीकडची असते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.